नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रोफेसर amol dashpute आपल्या सर्वांचं saakar forum हार्दिक स्वागत करतो. आपल्याला दोन दिवसापूर्वीच कळालं आहे की परीक्षेची डेट डि डिक्लेअर झालेली आहे आणि मुलांच्या मनामध्ये अनेक प्रकारचे प्रश्न आलेले आहेत की सर आता बॅच उपलब्ध आहे का, टेस्ट उपलब्ध आहे का, नोट्स उपलब्ध आहेत का, आता आम्ही कसं करायचं, काय करायचं, काय strategy असली पाहिजे, ही एक्झाम टॅकल करायची का, कोणती एक्झाम टॅकल करायची, दोघं एक्झाम एकच होणार आहेत का, असे अनेक प्रकारचे प्रश्न आहेत. आणि त्या प्रश्नांमध्ये अभ्यासाचं नियोजन कसं असलं पाहिजे याच्यावर पण त्यांना थोडीशी शंका आहे. बरोबर आहे, किती वेळ अभ्यास करावा लागेल, कसा अभ्यास करावा लागेल, आम्हाला टार्गेट्स मिळतील का, काय आहे, या सगळ्यांवर आज आपल्याला चर्चा करायची आहे. तर सर्वप्रथम सर्वांना विनंती आहे, तुम्ही यूट्यूबला जर नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर सर्वांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे जेणेकरून तुम्हाला सगळे नोटिफिकेशन्स मिळत राहतील जे पण आपण अपडेट करत राहू ते. कारण येत्या काळामध्ये आपल्याला टेस्ट, त्याचे डिस्कशन्स, काही रिव्हिजन्स असं आपल्याला घ्यायचे आहेत, त्यामुळे ते नक्की करा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला आज आपल्या टॉपिकला आपण सुरुवात करणार आहोत. टॉपिक कुठला आहे आपला? पंच्याहत्तर दिवसांचे नियोजन. बरोबर आहे, काय करायचं आपल्याला पंच्याहत्तर दिवस. आपण साधारण आजची तुमची दोन तीन तारीख आहे असं आपण पकडूया, बरोबर आहे. आणि पुढचे मार्च महिन्यातले काही दिवस, त्यानंतर एप्रिल महिना आणि मे महिना जोपर्यंत एक्झाम आहे तोपर्यंत मी साधारण पंच्याहत्तर दिवस कॅल्क्युलेट केलेले आहेत. किती केले आहेत? पंच्याहत्तर दिवस तुमच्यासाठी कॅल्क्युलेट करून ठेवले आहेत. मग या पंच्याहत्तर दिवसात आपल्याला अभ्यास कोणत्या कोणत्या विषयांचा करायचा, त्या विषयामध्ये घटक उपघटक कोणते आहेत, या सगळ्यांवर आपल्याला काय करायचं आहे, चर्चा करायची. हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे सर्वांनी शेवटपर्यंत हा व्हिडिओ व्यवस्थित बघा. शे-, व्हिडिओच्या शेवटी मी काही टार्गेट्स दिलेले आहेत तुम्हाला कंप्लीट करण्यासाठी, आणि ते टार्गेट तुम्हाला कंप्लीट करून मला मेसेज करायचा आहे की सर हे टार्गेट झाले. मी फक्त मार्च महिन्याचे टार्गेट्स त्यामध्ये टाकलेत, एप्रिल महिन्याचे टार्गेट त्यामध्ये टाकलेले नाही आहेत. जेव्हा तुमचे मार्चचा रिस्पॉन्स मला येईल त्यानंतर मी एप्रिलचे अपलोड करणार आहे. करेक्ट आहे. तर जाऊया पुढच्या याच्यामध्ये, थोडं कॅल्क्युलेटिव्ह राहूया, जास्त वेळ न घेता. बघा या ठिकाणी मी नियोजन हा हेडिंग टाकलंय आणि त्याच्या अगोदर मी कालावधी टाकलेला आहे. इथं कालावधी जर आपण बघितला तर तुम्हाला लक्षात येईल की मार्चमध्ये आपण साधारण तीस दिवस पकडतोय, एप्रिल महिना हा तीस दिवसांचा असतो, त्यामुळे तीस दिवस पकडलेत. एक्झाम कधी आपली मित्रांनो? एक्झाम आहे आपली एकोणावीस मेला. किती कधी आहे? एकोणावीस मे या दिवशी एक्झाम आहे आपली. आणि त्या दिवशी एकोणावीसच्या आधीचे शेवटचे चार दिवस आपण सोडून देऊ, ते आपल्याला रिव्हिजन घ्यायचे आहेत पूर्ण लाईव्हमध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत. त्यानंतर टोटल दिवस आपल्याकडे शिल्लक राहतात पंच्याहत्तर दिवस. किती? पंच्याहत्तर. मार्च महिन्यातले तीस, एप्रिल महिन्यातले तीस आणि मे महिन्यातले पंधरा दिवस, असे पंच्याहत्तर दिवस आपल्याकडे आहेत. मग या पंच्याहत्तर दिवसात आपल्याला काय काय करायचं आणि कसं करायचं, कुठून करायचं, कुठून करायचं यावर मी थोडंसं बोललेलो आहे आधी आधीच्या लेक्चर्समध्ये, तुम्ही बघू शकतात, तुम्हाला तिथे अडचण येणार नाही. ओके, सो सगळ्यात अगोदर आपण आपले विषय जे आहेत ते रफली समजून घेऊया. कोणते कोणते विषयाचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. जे मुलं पहिल्यांदा बघतायत, ज्यांचा अभ्यास थोडाफार झाला आहे आणि त्यातही अजून अडचण आहे त्या मुलांसाठी, तर इथे विषय काय आहेत आपले मित्रांनो, तर पहिला विषय आहे मराठी. कुठला आहे? मराठी. आता मराठी व्याकरण बऱ्याच मुलांनी P S I, S T I, S O, talathi भरती वगैरे वगैरे याच्यासाठी तुम्ही तयारी त्याची ऑलरेडी केलेली असेल. जे नवीन विद्यार्थी असेल त्यांच्यासाठी हा विषय नवीन असेल, त्यामुळे त्यांना मराठीची डेप्थ पण त्यांना माहिती असली पाहिजे. प्रश्न कुठल्या कुठल्या भागावर विचारले जाणार आहेत ते आपण पुढे डिस्कस करणार आहोत की कुठे किती घटक आहेत आणि किती उपघटक आहेत, ते नंबर्स मी काढलेले आहेत. सो ते तुम्हाला बनवावे लागतील, नसतील तर तुम्ही बनवा ते, मी तुम्हाला रिक्वेस्ट करेल त्या गोष्टीची. करेक्ट आहे. तर दुसरा घटक आहे कला घटक. आता कला घटक हा जो आहे हा अतिशय मोठा घटक आहे. पूर्ण याच्यामधला समाज कल्याण अध्ययन अध्ययन त्यातलं समाजकार्य हा जो पार्ट आहे हा सगळ्यात मोठा आहे, बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर दुसरा जो सगळ्यात मोठा घटक आहे तो म्हणजे कला घटक आहे. कारण कला घटकामध्ये syllabus देताना आयोगाने काय केलंय, महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल सांगितलंय, महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताचा इतिहास सांगितलंय, राज्यव्यवस्था आणि ग्रामप्रशासन पण सांगितलंय, अर्थव्यवस्था पण सांगितली आहे, विज्ञान आणि विज्ञान व अभियांत्रिकी पण सांगितलंय आणि चालू घडामोडी पण सांगितलंय. जर थोडक्यात जर बघितलं ना मित्रांनो, तर हा सर्व syllabus हा तुमचा राज्यसेवा पूर्व परीक्षा, नंतर P S I, S T I, S O याची पूर्व परीक्षा, या सर्व पूर्व परीक्षांसाठी हा syllabus चा अभ्यास तुम्ही करतायत. म्हणजे याचा अर्थ काय की हा जो घटक आहे हा काय आहे, अतिशय वास्ट आहे, बरोबर, अतिशय काय आहे, वास्ट आहे. याचा अभ्यास करताना कसा करायचा हे समजून घ्या, बरोबर आहे. सगळेच जर पुस्तकं तुम्ही वाचत बसलात तर तुमचं पंच्याहत्तर दिवसामध्ये ते संपणार नाही. आता आपल्याला टार्गेट ओरिएंटेड फोकसली काम करायचंय आणि ते कसं करायचंय बघा, मी एक उदाहरण देतो तुम्हाला. समजा महाराष्ट्र इतिहास तुम्ही वाचतायत, आता महाराष्ट्र इतिहासावर कोणत्या राजाची लढाई कोणाशी झाली हा प्रश्न तुम्हाला कदाचितच विचारला जाईल, कारण पेपर कसला आहे मित्रांनो, समाजकार्याचा आहे. कशाचा आहे? समाजकार्याचा आहे. मग या ठिकाणी तुम्ही गृहीत धरू शकतात की भार महाराष्ट्राचा किंवा भारताचा जो इतिहास आहे त्याचा समाजावर काय परिणाम झाला, समाजात बदल होतील असे कोणते घटक त्याच्यामध्ये ऍड केले गेले किंवा त्याच्यासाठी काय केले गेले. एक सोपं उदाहरण सांगतो तुम्हाला, सतीबंदी कायदा, बरोबर, सतीबंदी कायदा किंवा आपण म्हणू शकतो विधवा पुनर्विवाह कायदा, बरोबर आहे, किंवा आपण तिथे म्हणू शकतो महिलाश्रमाची सुरुवात. हे काय आहेत, हा हे इतिहासातले घटक आहेत, पण हे कशाशी संबंधित आहे, समाजाशी संबंधित आहे. कशाशी संबंधित आहे? समाजाशी संबंधित आहेत. त्यामुळे याच्यावर अभ्यास करताना तुम्ही सामाजिक इतिहासाचा अभ्यास केला पाहिजे. कशाचा केला पाहिजे? सामाजिक इतिहासाचा. मग तो भारताचा असू द्या किंवा महाराष्ट्राचा असू द्या, त्याचा समाजाशी काय संबंध येतो त्या इतिहासावर तुम्ही फोकस केला पाहिजे. सेम गोष्टी तुमच्या लागू होतात भूगोल, राज्यव्यवस्था. राज्यव्यवस्थेमध्ये पण तुम्ही जर बघितलं तर असे आर्टिकल्स, असे घटक की ज्याच्यामध्ये महिला, ओबीसी, लहान मुलं, अपंग, दिव्यांग जे आहेत त्यांना आरक्षण दिलेलं आहे, त्यांच्यासाठी सोयी सुविधा आहेत, अशा आर्टिकल्सवर जास्त फोकस केला पाहिजे. जसं आता आपण बघितलं आर्टिकल सोळा सोळा चारमध्ये, सोळा पाचमध्ये, नंतर पंधरा चारमध्ये, पंधरा पाचमध्ये तुम्हाला काय वेगवेगळ्या प्रोव्हिजन्स दिलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे रिझर्वेशन त्या ठिकाणी दिलेले आहेत. मग तसे आर्टिकल्स तुम्हाला अभ्यासणं गरजेचं आहे. तुम्ही पूर्ण एक पासून तीनशे पंच्याण्णव कॉन्स्टिट्यूशन वाचून टाकाल आणि तुम्हाला पूर्ण मार्क मिळतील अशातलं होणार नाही, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे आणि त्या वेळेचा उपयोग आपल्याला अशा रीतीने करायचा आहे. तर त्यामुळे पहिला पॉईंट क्लिअर झाला सगळ्यांना. पहिला पॉईंट काय आहे, हा syllabus किती मोठा असू द्या, अभ्यास कशाशी संबंधित करायचा आपल्याला, समाजावर त्याचा काय परिणाम झाला, सामाजिक घटक काय होते, कुठल्या घटकांवर अति चांगला आणि वाईट परिणाम झाला त्याचा अभ्यास करायचा. इतिहासाचा अभ्यास करा, ग्राम प्रशासनाचा करा, अर्थव्यवस्थेचा करा किंवा आणखी कसलाही करा. <coughs> सेकंड पॉईंट क्लिअर आहे. थर्ड पॉईंट, तिसरा पॉईंट आहे तुमचा बुद्धिमापन चाचणी. या ठिकाणी त्यांनी syllabus डिफाईन नाही केलाय बुद्धिमापन चाचणीचा. त्या ठिकाणी काय सांगितलंय तुम्हाला, तुम्हाला फक्त एवढं सांगितलंय की विद्यार्थी अचूकपणे कसा विचार करू शकतो, अचूकपणे विचार करू शकतो अशा प्रकारचे प्रश्न असतील. मग त्याचे पण काही घटक आणि उपघटक आपण केलेले आहेत, ते आपण पुढे बघूया. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे ज्याच्यावर तुमचा पेपर बेस्ड असणार आहे तो म्हणजे समाज कल्याण अध्ययन. काय असणार आहे? समाज कल्याण अध्ययन. हे चार पॉईंट समजलेत मित्रांनो सगळ्यांना. syllabus मध्ये काय, मराठी, कला घटक, बुद्धिमापन चाचणी आणि समाज कल्याण अध्ययन हे चार महत्त्वाचे मोठे घटक आहेत. आता पुढे आपण बघूया पुढे आपल्याला काय करता येईल. बघा इथे परत मी syllabus लिहिलाय. आता जसं उदाहरणार्थ समाज कल्याण अध्ययन हा syllabus आहे, याच्यामध्ये मुख्य घटक किती दिले आहेत syllabus मध्ये? सहा मुख्य घटक आहेत. किती? सहा मुख्य घटक आहेत. संपूर्ण syllabus मध्ये सहा मुख्य घटक दिलेले आहेत. आता त्या सहा मुख्य घटकांना नव्वद उपघटकामध्ये डिवाइड करायचंय. म्हणजे सहा पॉइंटला आपल्याला पंधरा पंधरा, म्हणजे प्रत्येक पॉइंटचे आपल्याला किती पॉइंट्स काढायचे आहेत? सब पॉइंट्स पंधरा पंधरा सब पॉइंट्स काढायचे आहेत. किती काढायचे आहेत मित्रांनो? पंधरा पंधरा सब पॉइंट्स काढायचे. उदाहरणार्थ एक सिंपल एक्झाम्पल सांगतो. समजा समाज समाजशास्त्राशी संबंधित विचारवंत हा एक पॉइंट आहे. मग त्याच्यामध्ये पंधरा पंधरा विचारवंत कोणते कोणते अभ्यासाचे आहेत, मेन महत्त्वाचे जे आहेत ज्याच्यावर मागच्या वर्षी प्रश्न येऊन गेलेत, या वर्षी येण्याचे चान्सेस आहेत, ज्याचं समाजशास्त्र आणि मानसशास्त्र या दोघांमध्ये योगदान आहे, बरोबर आहे. मग असे असे जे विचारवंत आहेत त्याचा अभ्यास करायचा आणि ते इथे काढून ठेवायचे, बरोबर. म्हणजे या सहा पॉईंट्सला आपण किती सब पॉईंट्समध्ये डिवाइड केलं? पंधरा पंधरा सब पॉईंट्समध्ये डिवाइड केलं. टोटल सब पॉईंट्स किती झालेत मित्रांनो? नव्वद. एकदम व्यवस्थित ऐका, सहा मुख्य घटक दिलेले आहेत syllabus मध्ये, त्याच्या आपण त्या घटकांना किती विभागामध्ये डिवाइड केलं? नव्वद विभागामध्ये. प्रत्येक घटकावर पंधरा सब पॉइंट्स तयार केलेत आपण. त्याच पद्धतीने मराठीचं जर व्याकरण बघितलं आपण, मराठी त्याचे मुख्य घटक हे अप्रॉक्सिमेटली बारा घटक आहेत त्याच्यामध्ये महत्त्वाचे. त्या बारा घटकांना कमीत कमी वीस उपघटकांमध्ये काय करा, डिवाइड करा. वीस ते पंचवीस उपघटकांमध्ये तुम्हाला काय करायचं, डिवाइड करायचं आहे. मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की आपण हे सब पॉईंट्स वगैरे हे का बनतोय बनवतोय आणि हे का डिवाइड करतोय, याचा उपयोग काय होणार आहे तुम्हाला, बरोबर आहे. <coughs> त्यानंतर जेव्हा तुम्ही समाज कल्याण अभ्या अध्यायांचा अभ्यास करतायत, हे पंधरा सब पॉईंट बनवतायत, याच्या नोट्स कशा काढायच्या त्याच्यावर पण आपण बोलणार आहोत पुढे. आणि काही सॅम्पल नोट्स आपल्या ॲपला आहेत saakar forumला, त्या तिथून तुम्ही बघू शकता. राईट, इथे वीस उपघटक झाले. त्यानंतर बुद्धिमापन चाचणी हा महत्त्वाचा घटक आहे. अप्रॉक्सिमेटली मोठे आठ घटक आहेत त्याच्यात, करेक्ट आहे. मुख्य घटक किती आहेत? आठ. पण हे syllabus ला दिलेत का तुम्हाला? तर नाही, हे syllabus मध्ये नाही दिलेले आहेत. पण जेवढा आपण अभ्यास करतो त्यानुसार मुख्य आठ घटक आहेत. त्या आठ घटकांना तीस उपघटकांमध्ये डिवाइड करायचं आहे. किती उपघटकांमध्ये डिवाइड करायचं मित्रांनो? तीस. आणि कला अभ्यास जो न संपणारा अभ्यास आहे सर्वसाधारणपणे, त्याच्यामध्ये आठ मुख्य घटक दिलेत. त्या आठ मुख्य घटकांना दीडशे उपघटकांमध्ये काय करायचंय तुम्हाला? डिवाइड करायचं. किती उपघटकांमध्ये? दीडशे. मग आता मला सांगा किती झाले टोटल? एकशे पन्नास आणि तीस एकशे ऐंशी आणि हे शंभर आणि हे नव्वद, साधारण दोनशे नव्वद ते तीनशे एवढ्या उपघटकांमध्ये तुम्हाला संपूर्ण syllabus काय करायचा आहे, अगोदर डिकोड करायचा आहे, डिवाइड करायचा आहे. किती घटकांमध्ये? तीनशे घटकांमध्ये तुम्हाला तो syllabus डिकोड करायचा आहे आणि तुम्हाला त्यातून अंदाज घ्यायचा आहे की तीनशे घटक आहेत. मग आता आपल्याकडे काय आहेत मित्रांनो? तीनशे घटक आहेत आणि पंच्याहत्तर दिवस आहेत. किती दिवस आहेत? तीनशे घटक आहेत आणि पंच्याहत्तर दिवस आहे. साधं सोपं जर गणित केलं आपण तर आपल्या लक्षात येईल किती येतात त्याच्यामध्ये मित्रांनो, पंच्याहत्तर एक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर चार तीनशे. म्हणजे एका दिवसात तुम्हाला चार उपघटक संपवायचे आहेत. एका दिवसात किती उपघटक संपवायचे तुम्हाला? चार उपघटक संपवायचे आहेत. मग आता ते कोणते संपवायचे आणि कसे संपवायचे ते बघूया. एक लक्षात आलं तर आपलं टार्गेट काय मित्रांनो, की एका दिवसामध्ये चार उपघटकांचा अभ्यास आपला झालेला असला पाहिजे. माझ्या बॅचचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा अभ्यास हा ऑलरेडी चालू आहे, त्यांना काही अडचण असेल तर त्यांनी विचारू शकतात आणि त्यांनी पण हेच फॉलो करणं अपेक्षित आहे आता, कारण हे पुढच्या पंच्याहत्तर दिवसाचं नियोजन आहे. कारण मागे याच्या आधी तुम्ही काय केलं तो प्रश्न वेगळा आहे. सर्वांनी आता याच पद्धतीने काम करायचं आहे की एका दिवसात चार उपघटक आपल्याला कंप्लीट करायचे. हे क्लिअर झालं सगळ्यांना? यात काही अडचण आहे नाही. आता आपण पुढे जाऊया.
बरोबर आहे. मग आता याच्यामध्ये मी टार्गेट्स काहीतरी लिहिलेले आहेत. आता जे चार उपघटक आहेत ते सर्वसाधारणपणे तुमच्याकडून एक्सपेक्टेड आहे की तुम्ही सहा ते आठ तास, बरोबर आहे, दररोज अभ्यास करतात. काय करतात? सहा ते आठ तास दररोज अभ्यास करताय तुम्ही. किती वेळ? सहा ते आठ तास कमीत कमी, राईट. मग आता सहा ते आठ तास जर तुम्ही अभ्यास करताय दररोज, तर त्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की हे सहा ते आठ तास अभ्यास करताना आपण ते घटकांचे जे टार्गेट्स आहेत ते आपण कंप्लीट करू शकतोय का? मी काय सांगितलं तुम्हाला, साधारणपणे प्रत्येक घटकाचे मी तुम्हाला सब टॉपिक्स दिले, उपघटक सांगितले, तेवढ्या याच्यामध्ये तुम्ही डिवाइड करा, तुम्ही बसा, syllabus घ्या, त्याचे सब पॉईंट्स तुम्ही तिथे बनवा. काय अडचण असली तर तुम्ही मला शेअर करा, मी त्या ठिकाणी तुम्हाला मदत करू शकतो जेवढी मला शक्य आहे त्यानुसार. आता आता पहिलं सगळ्यांसाठी महत्त्वाचं, मी सगळ्यांना जेवढे पण माझे यूट्यूब व्ह्युअर व्ह्युअर्स आहेत, जे पण माझे बॅचचे व्ह्युअर्स आहेत, त्या सर्वांना मी एक टार्गेट देतोय. हे टार्गेट फक्त मार्च महिन्यातले आहेत. कुठले आहेत मित्रांनो? मार्च महिन्यातले आहेत. जर तुम्ही मार्च महिन्यातले टार्गेट पूर्ण केलेत तर मी तुम्हाला पुढे एप्रिल महिन्याचे टार्गेट शेअर करणार आहे आणि मला त्याचा रेकॉर्ड असलं पाहिजे. मी तुम्हाला नंबर दिलेला आहे बऱ्याच वेळेला, मला या नंबरवर तुमचे टार्गेट्स व्हॉट्सअप झालेले पाहिजेत. करेक्ट आहे? हे व्हॉट्सअप तुम्हाला मला आले पाहिजेत, मी बघत असतो. मी रिप्लाय करेल नाही करेल हा नंतरचा प्रश्न. असं होत नाही की रिप्लाय होत नाही आमच्याकडून, आमची टीम त्यासाठी कटिबद्ध आहे, पण तुम्ही किती रिस्पॉन्ड करतात हे पण त्यासाठी महत्त्वाचं आहे. तर आपले मार्च महिन्याचे टार्गेट आहेत. पहिलं टार्गेट दिलेलं आहे मी, समजा दोन मार्च जे आहे आजपासून ते आठ मार्चपर्यंत तुम्हाला टार्गेट दिलेलं आहे. आणि याच्यामध्ये काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला फक्त मराठीचं बेसिक कव्हर करायचं आहे. काय करायचं आहे? बेसिक कव्हर करायचं आहे. एका दिवसात किती पॉईंट होतील तुमचे? चार पॉईंट. दोन ते आठ किती दिवस होतात मित्रांनो? साधारण सात दिवस, बरोबर आहे. मग सात दिवसामध्ये प्रत्येक दिवशी जर तुम्ही चार पॉईंट कव्हर केले, चार सब सब टॉपिक, तर अठ्ठावीस सब टॉपिक कव्हर होतात. मराठीत किती सब टॉपिक आहेत साधारण? वीस ते पंचवीस मी तुम्हाला बोललो होतो. म्हणजे आठ दिवसामध्ये तुमचं बेसिक मराठी सगळं वाचून होत आहे, जर तुम्ही टार्गेट तसं फॉलो केलेत तर. टार्गेट दुसरं मी तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो, नऊ मार्च पासून तर एकोणीस मार्च पर्यंत. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त काय करायचं आहे, समाज कल्याणचे स्टेट बोर्ड तुम्हाला अभ्यास करायचे आहेत, बरोबर. हे करत असताना, मराठी करत असताना याच्या शॉर्ट नोट्स तुम्हाला बनवायचे मित्रांनो. शॉर्ट नोट्स तुम्हाला सगळ्यांनाच बनवायचे. शॉर्ट नोट्सचा उपयोग कुठे होणार आहे? ज्यावेळेस शेवटचे आठ दहा दिवस आपण रिव्हिजन घेणार आहोत त्यावेळेस तुम्हाला <coughs> तुमच्या शॉर्ट नोट्सचा उपयोग खूप होणार आहे, जिथे तुम्हाला रिवाईज करायला मदत होईल आणि ज्या ठिकाणी तुम्ही हे समजू शकतात की या शॉर्ट नोट्स असल्यामुळे मला सगळ्या गोष्टी फास्ट रिकॉल होत आहेत आणि मी फटाफट त्याचे आन्सर्स देऊ शकतोय, राईट. मग आता नऊ मार्च ते एकोणीस मार्च आपल्याला काय करायचं आहे, समाज कल्याण स्टेट बोर्ड आपल्याला कंप्लीट करायचं आहे. State board, N C R T जे पण असेल ते तुम्हाला कव्हर करून संपवायचे आहेत. कधीपासून? नऊ ते एकोणीस मार्चपर्यंत. प्रत्येक दिवशी चार घटक, नऊ ते एकोणीस मार्च किती होतात? अकरा दिवस, अकरा चौक चौवेचाळीस, चौवेचाळीस उपघटक तुमचे समाज कल्याणमधले संपतायत, म्हणजे जवळपास निम्मा syllabus तुमचा समाज कल्याणमधला संपतोय. ज्यांनी अजूनपर्यंत काहीच केलं नसेल ते लोक सुद्धा हेच strategy फॉलो करून आपला अभ्यास हे वेळेवर संपवू शकतात, ही गोष्ट लक्षात घ्या, बरोबर आहे. आणि याच्यात तुम्हाला महत्त्वाचा बेनिफिट काय होणार आहे, हे तुम्ही करताय, हे करता करता सायमल्टेनियसली तुम्हाला आज मी डिक्लेअर करतो, saakar फोरमने सर्व विद्यार्थ्यांसाठी, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शक्य आहे त्यांना ऑनलाईन आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन शक्य आहे, बरोबर आहे, ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन शक्य आहे त्यांनी ऑनलाईन आणि ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन शक्य आहे, कारण पेपर ऑफलाईन होणार आहे, दोघं पण तुम्ही मोड यूज करू शकता, तसं काही नाही आहे. ऑनलाईन ऑफलाईन आपण पूर्ण संपूर्ण syllabus मराठी, कला घटक, विज्ञान अभियांत्रिकी, समाज कल्याण, बुद्धिमापन या सर्व घटकांवर आठ टेस्ट आपण जवळपास ऑर्गनाईज केलेल्या आहेत. किती आहेत मित्रांनो? आठ टेस्ट. त्याचं शेड्यूल तुम्हाला आता या व्हिडिओ नंतर तुम्हाला ते शेअर केलं जाईल आपल्या ॲपवर. तर ज्या विद्यार्थ्यांनी ॲप डाउनलोड केलं नसेल त्यांनी ॲप डाउनलोड करा, त्यावर तुम्हाला आपलं सगळं शेड्यूल मिळणार आहे आठ दिवसात आठ टेस्टचं, बरोबर आहे. आणि ही ही जी टेस्ट असणार आहे ही तुमची आयोगाप्रमाणे असणार आहे. कशाप्रमाणे असणार आहे मित्रांनो? आयोगाप्रमाणे. आयोगातले जसे प्रश्न असतात त्या प्रश्नांचा काठिण्य पातळी घेऊन ही टेस्ट असणार आहे. ही टेस्ट बिलकुल तुमचे मार्क वाढावेत यासाठी बनवली जाणार नाही. ही टेस्ट डिफिकल्ट असणार आहे, त्यामुळे तुमचा अभ्यास असेल तरच तुम्हाला याचा बेनिफिट घेता येणार आहे. त्यामुळे सोबत अभ्यास पण करायचा आहे आणि टेस्ट पण द्यायच्या आहेत, या दोन गोष्टी लक्षात घ्या. येत आहे लक्षात? आता तिसरं टार्गेट तुम्हाला दिलंय मार्च महिन्यातलं मी, एकोणावीस मार्च पासून ते पंचवीस मार्च पर्यंत. यातलं तुम्हाला काय करायचंय, यात दिवस कमीच दिलेले आहेत बघा, मी पाच ते सहा दिवस आहेत फक्त. कला घटकचे बेसिक वाचायचे, तुम्ही स्टेट बोर्ड वाचून संपवलेत, राज्यव्यवस्था आणि अर्थव्यवस्था पण, तरी पण याच्यामध्ये मोर दॅन सफिशियंट आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, <coughs> पण विथ नोट्स. त्यानंतर टार्गेट चौथं तुम्हाला दिलेलं आहे पंचवीस मार्च ते एकतीस मार्च बुद्धिमापन जे आहेत, बुद्धिमापनचे जे चार घटक आहेत त्याचं तुम्हाला काय करायचं आहे, प्रॅक्टिस करायची पुढच्या सहा दिवसामध्ये, करेक्ट आहे. सो मी डेट वाईज तुम्हाला हे सगळ्या गोष्टी दिल्या आहेत. आता तुम्ही जसं एक एक संपत जाईल, दोन मार्च ते आठ मार्च तुम्ही मला मेसेज करणार, सर मराठी बेसिक संपलंय, शॉर्ट नोट्स तयार झालेले आहेत आणि हे एवढे आम्ही सब टॉपिक्स त्याचे बनवले होते, हे तुम्ही मला मेसेज करणार, व्हॉट्सअप करणार आणि त्यानंतर मी चेक करणार यामध्ये कुठला पॉईंट ॲड करायचा आहे किंवा ॲड नाही करायचा आहे. आणि बॅचच्या विद्यार्थ्यांना हे करणं करणं कंपल्सरी आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण आपल्याला रिझल्ट ओरिएंटेड काम करायचं आहे. फापट पसारा करण्यात काय अर्थ नाही, पाच पाचशे पानांच्या हजार हजार पानांच्या नोट्स वाचण्यात काही अर्थ नाही. जे करतायत ते इतकं परफेक्ट करा की तुम्हाला प्रश्न कुठलाही आला तरी तो टॅकल करता आला पाहिजे, तो अप्रोच डेव्हलप झाला पाहिजे. मी नेहमी अप्रोचवर बोलत असतो विद्यार्थ्यांचा. पुस्तकं बाजारामध्ये पाहिजे तेवढी आहेत, लेक्चर्स बाजारामध्ये पाहिजे तेवढे आहेत, पण शेवटपर्यंत हँड होल्डिंग करून तिथपर्यंत पोहोचणं हे आपल्यासाठी आवश्यक आहे आणि आपण सगळे ते फॉलो करणार आहोत.
येतंय मित्रांनो लक्षात? आणि ज्या मुलांना हे माहीत नाहीये की आपल्या टेस्ट सिरीज आहेत किंवा आपले लेक्चर्स आहेत, व्हिडिओ लेक्चर्स आहेत, त्यांनी saakar forum app download करून ते बघू शकतात. आतापर्यंत विद्यार्थी मित्रांचं खूप प्रेम आणि सहकार्य आम्हाला लाभलेलं आहे. अशाच सहकार्याची अपेक्षा ठेवतो आणि आजचा लेक्चर थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.